अज्ञात चोरट्यांनी रामगिरीनगर परिसरात बंद घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करत सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम व घरासमोर उभी असलेली दुचाकी लंपास केल्याची घटना शुक्रवार तारीख 9 रोजी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणात वैजापूर पोलिसात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात शीतल मनोहर वाल्हे, वय 28 वर्षे, राहणार रामगिरीनगर, गल्ली क्रमांक 3 या फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्या पती व मुलांसह रामगिरीनगर येथे गल्ली क्रमांक 3 मध्ये राहतात. 24 एप्रिल रोजी त्यांचे सासरे मयत झाल्याबाबत त्यांना कळाले. यानंतर त्या परिवारासह गावी शिरूर नाका, हनुमाननगर, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव येथे गेल्या होत्या. 9 मे रोजी त्यांना शेजाऱ्यांनी सकाळी फोनद्वारे माहिती दिली की त्यांच्या घराचे कुलूप तुटलेले आहे. यानंतर फिर्यादी या पतीसह दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास घरी पोहोचल्या तेव्हा त्यांना लोखंडी चॅनलचे लॉक तुटलेले दिसले. यासोबतच घरासमोर कंपाऊंडमध्ये लावलेली त्यांच्या पतीची दुचाकी दिसून आली नाही. त्यांनी घरात प्रवेश केला असता त्यांना घरातील सर्व साहित्य अस्तव्यस्त पडलेले दिसून आले. त्यांनी कपाटात बघितले असता त्यांचे ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम दिसून आले नाही. त्यांनी प्रकरणात वैजापूर पोलीस ठाणे गाठत अज्ञात चोरट्याविरोधात 40,000 रुपये रोख रक्कम, 30,000 रुपये किमतीची दुचाकी व सोन्या चांदीचे दागिने असा 1,54,500 रुपये किमतीचा ऐवज लंपास केल्याप्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. तर प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.